तब्येत खराब आहे, इमानदारीने तब्येत खराब आहे. उद्या केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण?
केंद्रीय मंत्री.
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का?
हा हा हा.
केंद्रीय मंत्री.
हा.
आपलं काय काय नाव आहे त्याचं? कृषी मंत्री.
हा, कृषी मंत्री ते हो, भरणे मामा.
भरणे नाही, दत्ता, केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री भारताचा.
हा ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग हा, मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय झालं एवढं?
शिवराज चव्हाण आहे, मला माहिती. नाही, त्याच कार्यक्रमात होती सरी.
मग आता?
मग आता काय म्हणले, तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी, आम्हाला काही देऊ बी नका म्हणले, आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हाच द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणले, भरोसा आहे म्हणले भाव.
म्हणजे तुमचं डीएमचं बोलणं झालं का?
हा, झालं बोलणं. आणि दुसरी गोष्ट, अंतरवालीमधून दोन चार जण गेलते बरं का भेटायला.
हा.
ते बी बोलणं झालं, पण म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही.
कोण जातं बुवा त्यांच्याकडे आता अंतरवालीला?
काय माहित बाबा, दोन चार जण गेलते आज, आज नाही काल, काल गेलते.
काल गेलते काय?
हो.
चालेल, तुम्ही लय सिस्टीम लावली राव मग. पण आपल्याकडे जी हां.
नाही नाही नाही, हे हे नव्हतं बोललं, हेच मनाने गेलते, ह्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले हे.
हं. काय?
तर चर्चा हे केली त्यांनी, त्या म्हणजे असंच मोगम बोलायला लागले, म्हणजे असं तर कुणी बी बोलतोय, पण काहीच प्रूफ नाही म्हणजे त्यांच्याकडे.
हं. हा, बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं प्रूफ कोणी डोकं नसेल लावलं एवढं, तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं बी.
हा. ते ऐका ना, डीएम मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे 2 कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काय कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हाला भरोसा आहे तुमच्यावर, तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर.
हं.
आणि तुमचं नाव बी कुठंच ओपन नाही.
त्यांना म्हणायचं, त्यांना म्हणायचं हां.
ऐका ना, त्यांना म्हणलं आमच्या नावाचं, ते म्हणजे तुमचं नाव कुठंच ओपन होणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ द्या, कसल्याही कामात तुम्हाला मी सहकार्य करेन म्हणजे तुम्हाला.
मग त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागच्या शनिवार केला हे.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी 2 दिवस कार्यक्रम आहे तिथं. कृषी मंत्री येते, लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग आता समजा रविवारी, सोमवारी, मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा, मग ते शुक्रवार म्हणले ना, मग मीच त्यांना म्हणलं शुक्रवार पस्तर करा, ते म्हणले मंगळवार पस्तर कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पस्तर करून टाका आमचं. मीच त्यांना 2-3 दिवस जास्त सांगितले.
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार, ते म्हणेन माझी तब्येत खराब झाली.
जाऊ दे आता, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं 2-3 दिवस.
असं का?
हा.
हे मग आता जाणारच नाहीत उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर, 3 दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येतंय, ते 1-2 दिवस शांतच राहणार.
हा, मग त्याला म्हणा तू बिझी राहा इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट दे साळवीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तू कोणता विश्वासू माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार ऐका ना, ते नाही, भरवशाचा काही विषय नाही. शुक्रवार पुस्तक आपलं होऊन जाणार आहे.
आता मागच्या वेळी म्हणला रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्रवार पुस्तक 100% होते आता. मला मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे दोन.
किती देतो म्हणले शुक्रवारी? 2 कोटी.
हा.
चाल, मग मला काय, माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बास झाले बाबा, मला तेवढेच बास झाले, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही नाही, कार्यक्रम आहे, 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होते त्या कार्यक्रमाच्या. ते कार्यक्रम आता भारताचा पक्षमंत्री तिथं यायचा म्हणल्यावर.
हो ना, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं, मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शनमध्ये येतो ना रिकामा.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा आता.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं कन्फर्म बोलणं झालं का धनंजय मुंडेचं तुमचं की शुक्रवारी पेमेंट देतो म्हणून?
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अमोलराव, मला तर आवाजावर बोलतो ते अमोलराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या स्वतः, म्हणलं मी नाही येणार.
म्हणजे फोनवर बोलले का? हां,
नाही तर म्हणले मग पाठवतो म्हणले कांचनला मी पेमेंट घेऊन.
त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला, काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणले मला, पण तुम्ही सांगितलं ना म्हणले 63 का 64 तेवढ्या पाहिजेत म्हणले मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना 64चे 64. मी तुम्हाला आदूर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू, आपणच उलट्या याच्यातून मुक्त होऊ, आपल्यालाच नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ, आपण कोणाला समोर जाऊन.
हा हा. आणि ते मला एवढं मला एवढं एवढं मी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार नाही आणि मी त्याला बी संपणार नाही म्हणले, मी त्याचा बरोबर बोटावर खेळतो म्हणले त्याला आता.
हा ना, ते तुम्ही तुमचं कसं करा म्हणा, ते तुमचा मोठा प्रश्न आहे, पण आपण गरीब माणसं आहेत ना, आपल्याला काय आपले पैसे भेटले बा, विषय संपला.
हा हा, नाही बरोबर आहे.
हा, त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले 1.5 कोटी द्या म्हणायचं.
ते आपलं नसतं काय करेल. हम्म.
म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा 2, तुम्हाला मी 50 देतो, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्यानंतर तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही, मी नाही, मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसानं चौकशी दिली.
हा, माझ्यातल्या 2 कोटीमधले तुम्हाला 50 लाख देतो ना मी, मला 1.5 कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बाबा, विनंती तुम्हाला.
चालतंय ना. नाही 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 टळत आता, काय टेन्शन घेऊ नका.
धनंजय मुंडेल बी सांगा शुक्रवार टाळू नका म्हणा आता.
नाही टळत.
चालतंय. काय आणखीन काय म्हणले मग?
काय नाही तुटतोय माणूस.
हा, पण त्यांना म्हणा आम्हाला खुश करा ना, तुम्ही खुश झाले पण आम्ही.
हे असं तीन चार तीन चार जण बरं का. आता ते उद्या आहे का आपल्याला सर नावासकट येणार आहे त्यांची डिटेल कोण कोण आहेत.
उद्या?
हा.
उद्या कसं जाईन मग कोण?
पण त्यांच्याकडे काहीच नाही. मग बोलणं झालं, म्हणले ह्यांच्याकडे काहीच नाही, नुसते भुसकटात गोळ्या आणायला लागली.
तिघं चौघ जण कोण आहेत मग?
आता तर कोण काय माहित बा.
काल बी गेलते का?
काल गेलते काल.
असं का?
हम्म. मला फोन असते ना.
काय त्याला कुणी संपर्क करताय तिकडं काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जा तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय जा तिकडं.
हम्म. तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा, मग आपल्याकडे जे आहे ते कोणाकडेच नाही.
हा, ते म्हणले जे तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून उपयोग?
नाही नाही नाही, तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा, मग ते आपल्याला आहे का काय असतं 63 60 64 काय असतं ते सर द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं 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 देऊन त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंटमध्ये हे ना करू म्हणा, आपण त्या चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा, मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवीन.
चालतंय ना.
हा, माझे दीड मोजील मी आता बाकीचे तुमचा हवाल देईन करून.
चालतंय, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, टळत नाही, काय नाही.
हो.
हा.
हो.